या आठवड्यात शेअर बाजारानं मोठे चढ उतार अनुभवले. सोमवारी उसळी घेतल्यानंतर मार्केटनं मंगळवारी आपटी खाल्ली होती. आज पुन्हा सेन्सेक्सची घसरण झाली आणि शेवटच्या सत्रात रिकव्हरीसह शेअर बाजार बंद झाला. सेन्सेक्सनं 566 अंकांची वाढ नोंदवली, तर निफ्टी 130 अंकांनी वाढून राहिला. या चढ उतारामुळे आज गुंतवणूकदारांचं 2.11 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. आजचा दिवसही देशांतर्गत शेअर बाजारासाठी समाधानकारक नव्हता. शेअर बाजारानं वाढीसह सुरुवात केली होती, परंतु त्यानंतर सेन्सेक्सची बाजारात घसरण झाली. मात्र मोठ्या चढ उतारानंतर बाजार अखेर रिकव्हरीसह बंद झाला. निफ्टी 130 अंकांच्या वाढीसह 23,155वर बंद झाला. सेन्सेक्स 566 अंकांच्या वाढीसह 76,404वर, तर बँक निफ्टी 153 अंकांच्या वाढीसह 48,724वर बंद झाला. त्यामुळं मंगळवारी एकूण मार्केट कॅप 424.7 लाख कोटी रुपये होतं, ते आज 421.96 लाख कोटी रुपयांवर घसरलंय. त्यामुळं गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सुमारे 2.11 लाख कोटी रुपयांची घट झाली आहे. आज बीएसई सेन्सेक्सच्या 30 शेअर्सपैकी फक्त 21 शेअर्स हिरव्या रंगात म्हणजेच वाढीसह बंद झाले. यामध्ये इन्फोसिसच्या शेअर्समध्ये सर्वाधिक 3.16% वाढ झाली आहे. यानंतर Tata Consultancy Services, Tech Mahindra, Sun Pharma आणि बजाज फिन्सर्वचे शेअर्स वाढीसह बंद झाले, तर उर्वरित 9 शेअर्स आज घसरणीसह बंद झाले. यामध्ये टाटा मोटर्सचे शेअर्स सर्वाधिक 2.24% घसरणीसह बंद झाले, तर Power Grid, Axis Bank, State Bank of India आणि NTPCचे शेअर्स घसरले. आजच्या व्यवहारादरम्यान 81 शेअर्सनी 52 आठवड्यांचा उच्चांक गाठला, तर 155 शेअर्सनी 52 आठवड्यांच्या निच्चांकी पातळीला स्पर्श केला. आजच्या घसरणीमुळे गुंतवणूकदारांचं 2.11 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय.